सोन्या भाऊ, काय रे, इतला टाइम व्हई ग्या?
अरे काय करस मग, कामा जितला शेतस. ई गावात येवाले जमतच नाही.
काय खरं नाही गडा भाऊ, तुना मांगे बी बयान कावसो रास. कांदा बिंदा काढाय ग्यात का?
ओ बार, तू आताशी विचाराय ना, महिना व्हई ग्या कांदा काढी. तू आताशी विचाराय ना, कांदा बिंदा काढाय ग्यात का म्हणे. हा, आता महिना होती माहित शे का? तू आताशी विचाराय ना.
सोन्या, मी काय म्हणस?
हा भाऊ, आता तुला काय उठना गोट्या? सांग पटकेशीन.
अरे मी काय म्हण राहीन तू, आज नाही काय म्हणतो 12 तारीख शे, 17 तारीखले काय शे तुला माहितीच होई.
ओ बा, काय शे भो 17 तारीखले? माल तर काय ध्यान नाही गडा भो, कॅलेंडर बी काय पाहे नाही मी. काय शे 17 तारीखले?
अरे 17 तारीख तुले माहिती नाही काय शे, असे कस काय होई सोन्या?
अरे हा ना, खरंच माहिती नाही गडा भो, काय शे?
अरे काय खरं नाही यार तुन, 17 तारीखले काय शे आई सुद्धा तुले माहिती नाही. कस काय होई भो सोन्या तुना आता?
अरे तुला म्हणत लाई रशी का आता? हा? इकडून जाय तिकडून जाय, इकडून येईन तिकडून जाय, असेच चालतीशी का तू? सांग बिन काय शे माले, मनात एक तर कुरकुरा लागी ग्या ना.
अरे काय खरं नाही भाऊ. अरे 17 तारीखले शे ना, तू ऐकेन डायरेक्ट हँग होई जाशी अशीशी. अरे येडा, मायणी जत्रा शे, मायणी जत्रा, गडवरली मायणी जत्रा शे.
ओ बा, अरे काय बात करे ना गोट्या, 17 तारीखले मायणी जत्रा शे, गडवरली मायणी जत्रा? ए, अरे तू कवा सांगशी मग? कवा सा फिराय फाराय, फिराय फाराय सांगी रे ता. मोकळा सांगी देता ना मायणी जत्रा शे अशी. तू का आत्ताशी सांगी रे, तुला काय वाटू दे ना.
अरे तुला काहीच खरं नाही शे. तू कॅलेंडर बिलेंडर पाहत जाय ना जरासा, माले काय दोष दी रे ना. तू पावा ना पत्ता नाही. अरे अरे माले दोष दी. 17 तारीखले काय शे तुला एवढं माहिती नाही. आणि म्हणे कांदा भरायला एक महिना व्हई ग्या म्हणे, तिथी बरं तुला तारीख ध्यानात शे. मायणी जत्रा इराणी ती तारीख नाही तुला ध्यानात.
ए भो, ते बाकीना जाऊ दे गडा, पण माले सांग हाय तू, जत्रा 17 तारीखले शे, मग आपण का 14ले निघाना का घरून मग?
अरे थांब ना, थांब ना, तू घरासी परवानगी बिरवानगी घेती का? तशाच चावली रे ना, 14ले जाऊन, 12ले जाऊन, 14ले, 18ले जाऊ. हा, तू घरासी पहिले परवानगी बिरवानगी घे, अरे घरांची परवानगी दिली ना, लगेच डई जाऊत वाटलेस तर. तू कशी शे भाऊ, आम टाइमवर तुम्ही पचकारा कर देतस. हा हा, आता जाऊ तो जाऊ. आमना दोघीसना विचाराय जायला शे. घरना म्हणे बिंदास जा म्हणे. आता तुना प्रॉब्लेम शे भाऊ. तुले घरना जाऊ देतील का नाही ती नाही गॅरंटी. त्यानामुळे तुले पहिले सावध कर दिलं. घरनासले विचार घे पहिले. मग विचार तुना जाय फिक्स, मग लगेच आपण तारीख बिरीख लगेच फिक्स कर टाकू, कोणता वारे जावानं, काय जावानं. बर का?
गोट्याव, तू काय त्या बाबतीत टेन्शन घेऊ नको. अहो किंग शे ना, एकटा जास आणि एकटा विचारसू की मला जत्राला जावान शे अशी. मग आपण शेत ना सर्व जण जाऊत. अजून ते बी नाचत कुदत जाऊत वाटलेस, नाचत कुदत. हा, फक्त सांग तू कोणती तारीखला जावानं, विचाराने बी गरज नाही, लगेच जाऊत आपण, माहित शे का तुले? विचार तू सांग कोणत्या तारीखला जावानं, बोल फक्त तू. लगेच ठराई घेऊत आपण, ते काही विषय नाही भाऊ. आणि तुला वाटाय ना घरना परवानगी देणार नाही भाऊ, एक महिनाभर शे ना सा कामवर बिलगेल शे, घरला घर कांदा काढेल शे भाऊ. 20 तारला काय तू सोपं समजस का? हा, गडवर जावानं म्हणजे जावानं मायना दर्शनले. तू फक्त सांग किती तारीखला जावानं. मी तर सांगे तुले 14 तारीखले, पण आदरास लवकरच जायते. 15-16 जाऊ वाटलंस तर तू सांग फक्त कवा जावानं. अरे लगेच जाऊत आपण, मायनागडले जावांचे भाऊ.
तू म्हणस मग ठीक शे मग. मग मी काय करस आता, 15 तारीख हाई फिक्स ठरी घेस. 15 तारीखले आपण संध्याकाळी 5 वाजता डळानं. किती वाजता? 5 वाजता डळानं संध्याकाळी. दुपारा काय डळान नाही भाऊ. ऊन दुनियाभरनं शे एक तर, अजून पाया चटकातील. संध्याकाळी 5 वाजता डळूत. बर का?
बर ठीक शे, 5 वाजताच जाऊत. कसे शे ऊन तान बी शे, त्यामुळे बरोबर टाइम नियोजन कर तू. पण मी काय म्हणस, आपण बॅग घेवानं, मग त्याना मग काय काय घेवानं? एक ड्रेस घे घेऊत, मग अजून काय घेशी? डबा बिबा तर काही घेवानं गरज नाही. भंडारा जितला राहतस ते कावातच नाही. मागल्यास म्हणे कितलं उरी गई तर भाऊ, मी कुठे कुठे टाकी तू. पण अन्नाना काय अपमान करू नये, त्यामुळे शेना काही डबा बिबा काही घे जाऊ नये, फक्त खाली घी घ्या. कसे शे गण भंडारा राहतस, एका ठिकाणा बशी घेत आपण.
हे, अरे एका ठिकाणी गोष्ट नाही शे. मागला वेळेस बडा, तू एक भंडारा सोडा नी. प्रत्येककडे थोडं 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 का होईना, प्रत्येकले मान दिदा, प्रत्येकले पुण्य भेटणं. हो, तू कुठे सोडा नाही ना. या वेळेस अजून म्हण ना डबाच घे जावा आणि भाऊ, तू तर पुरं उलगाय टाकशी.
अरे काय बी नको चावू गडा. मायना प्रसाद रास तो का उलगाडना पडस का जरा जरा खाना पडस? अन तू रायना चावळे उलगाडना पडस भाऊ. मायनी इतली कृपा शे ना, तो प्रसाद सरत नाही डायरेक्ट, माहित शे का तुले? रायना मोठा चावळ रायना. मग मी आता काय करत, घर जास आणि अक्काल सांग, बॅग बिग भर ठेव असे, 16ला जावांचे, 16 नाही 15ला जावांचे. तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, फक्त तयारी कर ठेवा तेवढी.
चालेल मग सोन्या, तू म्हणस तर. मग आता काय कर, घर जाय आणि विचार, मग जाऊ तापून. आणि पैसा बिसा जरासा जास्त बिस्त घीस, नाही तर घे 100-200, जरासा 5-6 हजार रुपया तरी घे.
अरे 5-6 काय होई रे, 15-20 हजार रुपये घेस ना डायरेक्ट, एक पेटीच भरलं येस ना. काय चावस काय नाही, मा तडा खुशी आवराय नाही राहिलो भाऊ, मी चाललो आता घर आणि विचारी घेस.
चालय सोन्या, मग आपला फिक्स समजा ना मग आता.
अरे मग फिक्स समजा ना म्हणजे जाऊत म्हणजे जाऊत. चला मी येस बरं का मग.
ये मग. हा, ये.
2 hours later.
अक्का, ए अक्का, कुठे गई?
काय रे, काय सांगी रायना?
आवा अक्का, इकडे ते ये, तवा सांगसू ना.
चावळ, काय सांगी रायना?
आवा अक्का, तुले माहित शे का येतानी 17 तारीखले काय शे?
काय शे? माले तर काय माहिती नाही भो, सांग तर.
आवा अक्का, यंदानी 17 तारीखले शे ना, येता आता 17 तारीखले गडवरले मायनी जत्रा शे, गडवरले मायनी जत्रा.
सोन्या, काय बात करायना तू? गडवरले मायनी जत्रा? अरे मग आताशी सांगी ना का? पहिले सांगा ना, किती दिवस होई ग्यात? हा, आताशी सांगी ना तू? कवा शे मायनी जत्रा 17 तारीखले? ओ my व.
हा, मला माहितीच होतं, असेच म्हणशी. मग मी काय म्हणस, मला कनी 17 तारीखले जावांचे बर का.
कुठे जावांचे तुले?
अहो अक्का, मायनी गडनी जत्रा शे, मग गडवरच जासू ना. त्यामुळे तुला विचारी घेस बा, असे जाई राहनू 17 तारीखले असे. 17 म्हणजे 15ले जाणं शे.
असे म्हणस, मग तू गडवर जाय ना का?
हा, गडवरच जाणं शे.
बरं, जाय ना भो मग.
नाही, मी तर जाणारच शे, पण कसे शे, एक शब्द विचारी घ्यावा असे.
काही विचारानी गरज नाही बाई, जायू का?
बर. तर भाऊसवन, कशा वाटना व्हिडिओ? एकदम तुमले आनंद होईना व्हिडिओ पाहिसन. तर भाऊसवन, 17 तारीखले मायनी गडनी जत्रा शे भाऊसवन. तर तुम्ही बी गडवर जाता होशात, पायी पायी चालत होशात, तर एकदम सावकाश जा आणि जास्त करी उन्हा प्रवास करू नका, रातनाच प्रवास करा भाऊसवन. आणि सर्व गोष्टी संगी गी जात जा भाऊसवन. काही कुठे अडचण येऊ नये, त्यामुळे जरासं सांभाळी रा भाऊसवन. आणि आपल्या महागड्या वस्तू सांभाळा भाऊसवन, कारण की गर्दीना ठिकाण रास तर कुठे एखादी वस्तू दवडी गई ते ना उपाधी जाय भाऊसवन. तर त्यामुळे सगळी तयारी मा जा जा भाऊसवन. आणि चैत्रनी तुमले हार्दिक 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 म्हणजे हार्दिक शुभेच्छा. तर भाऊसवन, तुम्ही पण या गडवर आणि आम्ही पण जाणार भाऊसवन. तर तुम्हाला व्हिडिओ आवडणार, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा भाऊसवन. तर भेटू भाऊसवन पुढला व्हिडिओ मा. जय खानदेश.